सांगलीच्या जतमध्ये चार वर्षीय चिमुरडीवर अत्याचार करून तिचा खून करण्यात आला. या चिमुरडीवरील बलात्कार आणि हत्येच्या घटनेनं संपूर्ण Sangli हादरून गेलेला आहे. आरोपी पांडुरंग कळकलीला उमदी पोलिसांनी अटक केलेली आहे. घटनेच्या निषेधात जतमध्ये कडकडीत बंद पाळला गेलेला आहे. मिरजमध्ये सुद्धा मोर्चा काढण्यात येणार आहे. चार वर्षीय चिमुकली होती जिच्यावर अत्याचार करण्यात आला आणि तिची हत्या करण्यात आलेली आहे. सांगलीतली ही बातमी आहे. या पार्श्वभूमीवर मिरज, Sangli, जत मध्ये बंद पुकारण्यात येणार आहे. शिवाय मोर्चा सुद्धा काढला जाणार आहे असं कळतंय.
चार वर्षाची लहान मुलगी आहे आणि तिच्यावरती अत्याचार करून तिची हत्या करण्यात आलेली आहे. अ, पोलीस प्रशासनाने खूप सतर्कपणे जेव्हा गावातून मिसिंग झाले म्हणून पोलिसांना फोन गेला तेव्हा त्यांची एक टीम गावामध्ये तात्काळ आली आणि त्यांनी जवळपास पंधरा वीस मिनिटाच्या आतमध्येच अ, ह्या सगळ्या अ, घटनेचा उलगडा केलेला आहे. तर आता मिरज सिव्हिल येथे पी एमसाठी बाळाला आणलेलं आहे. अ, पोलीस प्रशासन, अ, वैद्यकीय सर्व अधिकारी आणि अ, व्हिडिओ शूटिंग इन कॅमेरा हे पी एम होतं आहे.
आणखी तपशील घेऊया. प्रतिनिधी स्वप्नील पाटील आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. स्वप्नील, संबंधित घटना नेमकी कोणी केली हे समजू शकलेलं आहे का? त्यांना ताब्यात घेतलेलं आहे का? सध्या गावात काय परिस्थिती आहे?
नक्कीच सांगलीतील जतमधील करजगी या गावामध्ये ही घटना घडलेली आहे. चार वर्षाच्या बालिकेवरती अत्याचार करून तिचा खून केल्याची घटना काल उघडकीस आली होती. या प्रकरणी बालिकेच्या घराशेजारी राहणाऱ्या पांडुरंग कळली पुजारी या संशयित आरोपीला अटक देखील करण्यात आलेली आहे. संबंधित बालिकेला काल शवविच्छेदनासाठी मिरज शासकीय रुग्णालयामध्ये आणण्यात आलं होतं. रात्री उशिरा तिच्यावरती इन कॅमेरा शवविच्छेदन करण्यात आलेलं आहे, परंतु तिच्या शवविच्छेदनाची प्रतीक्षा अद्याप आहे.
हम्म
या घटनेमुळे सांगलीमध्ये संताप व्यक्त केला जातोय. सांगलीतील जत आणि मिरजमध्ये कडकडीत बंद पाळण्यात येणार आहे. जतमध्ये दुपारी दोन नंतर मूकमोर्चा देखील आयोजन करण्यात आलेलं आहे. दरम्यान संबंधित जो आरोपी आहे पांडुरंग कळली पुजारी याच्या घरासमोर संबंधित बालिका सकाळी खेळत होती आणि खेळत असताना संबंधिताने तिला तिच्या घरामध्ये नेलं आणि त्यानंतर तिच्यावरती अत्याचार करून तिचा खून केला. त्यानंतर एका पत्र्याच्या पेटीमध्ये संबंधित बालिकेला डांबून ठेवण्यात आलं होतं. काल दिवसभर नातेवाईकांनी शोध घेतला होता, परंतु संबंधित बालिका मिळून आली नाही. त्यामुळे गावामध्ये दवंडी पिटण्यात आली. त्यानंतर पोलीस आणि गावकऱ्यांमार्फत शोध घेतला असता या ठिकाणी संशयितरित्या फिरणाऱ्या पांडुरंग कळली पुजारी याला पोलिसांनी अटक केली होती. त्यानंतर या खुनाच्या घटनेचा उलगडा झाला आहे, परंतु या घटनेचा सांगलीमध्ये तीव्र पडसाद उमटत आहे, तीव्र निषेध व्यक्त केला जातोय. त्या निषेधार्थ आज जत आणि मिरजमध्ये कडकडीत बंद पाळण्यात येणार आहे. तसेच मूक मोर्चा देखील आयोजन करण्यात आलं आहे.
हम्म जी स्वप्नील, या सगळ्या संदर्भात आणखी तपशील तुमच्याकडून घेऊ. तुर्तास तुम्हाला थोडंसं थांबवते, तुम्ही आमच्याशी असेच जोडलेले राहा. याबाबत पोलिसांचं नेमकं म्हणणं काय आहे ते आपण ऐकूया.
त्यामध्ये जे संशयित व्यक्ती आहे त्याला पोलिसांनी तात्काळ त्या ठिकाणी ताब्यात घेतलं. यानंतर मुलीचं पोस्टमॉर्टम करण्याकामी ती बॉडी शासकीय रुग्णालय इथं पाठवण्यात आली आणि त्यावर जे डॉक्टर अभिप्राय देतील त्यानुसार पुढील कारवाई आम्ही करू. पुरावे प्राथमिकदृष्ट्या जे आम्हाला घटनास्थळावर मिळत आहेत आणि अधिकचे पुरावे आम्ही तपासात घेऊ आणि लवकरात लवकर या गुन्ह्याचा तपास संपून आम्ही ते दोषारोपपत्र माननीय कोर्टासमोर ठेवू.
पुन्हा एकदा आपण प्रतिनिधी स्वप्नील यांच्याशी या संदर्भात बोलणार आहोत. स्वप्नील, या मुलीच्या घरच्यांचं आता नेमकं काय म्हणणं आहे, त्यांची काही मागणी आहे का?
नक्कीच या घटनेचा निषेध व्यक्त केला जातोय.
हम्म.
नातेवाईकांसह जे ग्रामस्थ आहेत त्यांच्यातून संताप व्यक्त केला जातोय. एका समाजामध्ये ही मुलगी आहे आणि या समाजाकडून देखील आता तीव्र निषेध केला जातोय, परंतु बालिका आहे त्यामुळे या ठिकाणी सर्व धर्मातील लोक आता लोकांमधून निषेध व्यक्त केला जातोय. सर्व धर्मातील जे लोक आहेत त्या मोर्चामध्ये एकवटण्याची शक्यता आहे.
हम्म.
जतमध्ये, जत शहरामध्ये आणि करजगी गावामध्ये ही मोठे मूक मोर्चा निघणार आहे. तसेच मिरज शहरामध्ये देखील मूक मोर्चा निघणार आहे.
हम्म.
त्यामुळे या घटनेच्या निषेधार्थ आज याची तीव्र पडसाद उमटण्याची शक्यता देखील वर्तवली जाते.
हम्म. स्वप्नील, ज्या मूकमोर्चाचा तुम्ही उल्लेख केला तो नेमकं कुणाच्या नेतृत्वात निघणार आहे, त्याच्यामध्ये कोण कोण सहभागी होणार आहे?
सध्या तरी जे नातेवाईक आहेत त्या नातेवाईकांचं म्हणणं आहे की यामध्ये राजकीय नेते कुणी असता कामा नयेत, परंतु काल मिरज शासकीय रुग्णालयामध्ये शवविच्छेदन सुरू असताना गोपीचंद पडळकर या ठिकाणी आले होते. गोपीचंद पडळकर हे जतचे आमदार आहेत, त्यांच्याच नेतृत्वामध्ये जतमध्ये मोर्चा निघण्याची शक्यता वर्तवली जाते.
हम्म. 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 पडळकरांनी या कुटुंबियांची भेट घेतली, त्यांच्याशी संवाद साधला?
हो, काल गोपीचंद पडळकर हे जतमध्ये होते आणि त्यानंतर त्यांनी करजगी गावामध्ये जात संबंधित कुटुंबाची भेट घेतली होती.
हम्म.
त्यानंतर मिरज शासकीय रुग्णालयामध्ये संबंधित बालिकेला शवविच्छेदनासाठी आणल्यानंतर स्वतः गोपीचंद पडळकर हे शवविच्छेदनामध्ये त्या ठिकाणी आले होते.
हम्म.
त्यांच्या उपस्थितीमध्ये शवविच्छेदनाला सुरुवात करण्यात आली होती. पोलीस आणि आमदार गोपीचंद पडळकर तसेच नातेवाईक या सर्वांच्या उपस्थितीमध्ये उपस्थितामध्ये संबंधित बालिकेवरती शवविच्छेदन करण्यात आले. रात्री उशिरापर्यंत त्या बालिकेवरती शवविच्छेदन सुरू होतं, परंतु तिच्या अहवालाची मात्र अद्याप प्रतीक्षा आहे.
हम्म. हम्म. स्वप्नील, जसं मगाशी तुम्ही म्हणालात की गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वात हा मूकमोर्चा निघतोय, आता जरी त्यांनी पीडित कुटुंबियाला भेट सुद्धा दिलेली आहे, या सगळ्याबाबत आता बघायचं झालं जर तर जे आमदार आहेत तेच अशा पद्धतीनं जर मोर्चा एक प्रकारे काढत असतील तर मग कुठेतरी ही चपराक म्हणायची का, किंवा तेच सत्तेत असताना त्यांच्याकडूनच असा मोर्चा काढला जाणं, नेमकं याच्यातून काय चित्र निर्माण होत आहे?
नक्कीच जर पाहिलं आपण जर पाहिलं तर जत हा sangli जिल्ह्यातील अत्यंत दुर्गम भाग आहे, भागामध्ये येतो.
हम्म.
जत तालुक्यातील करजगी जे गाव आहे ते अत्यंत म्हणजे कर्नाटकच्या सीमेवरती आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दुष्काळी भाग देखील आहे आणि या ठिकाणी जे आता बघितलं तर आपण गोपीचंद पडळकर हे सत्तेमध्ये आहेत, परंतु कठोर कारवाई करावी अशी नातेवाईकांची मागणी आहे. असं असलं तरी त्यांच्यावर कारवाई केलं जाईल असं गोपीचंद पडळकरांचं म्हणणं आहे. एकीकडे कारवाईची ठोस असे आश्वासन देखील दिलं जाते आणि या निषेधार्थामध्ये गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वामध्ये मोर्चा देखील काढला जातोय. या घटनेच्या निषेध घटना घडल्यानंतर स्वतः पोलीस अधीक्षक संदीप घुगे देखील घटनास्थळी दाखल झाले होते.
हम्म.
त्यांनी देखील आरोपीला अटक करून त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल अशी देखील मागणी असं देखील सांगितलं होतं. तसेच गोपीचंद पडळकर यांनी देखील संबंधितावरती कठोर कारवाई करून हा खटला जो आहे तो फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवावा अशी देखील मागणी केलेली आहे.
जी
जास्तीत जास्त लवकरात लवकर या आरोपीला शिक्षा द्यावी अशी देखील गोपीचंद पडळकर यांची मागणी आहे.
जी धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी स्वप्नील.